नमस्कार मित्रांनो, मनोरंजन क्षेत्रामधून एक दुःखद आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका प्रसिद्ध दिग्दर्शक अभिनेत्याच्या अठरा वर्षीय मुलाचे अपघाती निधन झालेले आहे, ज्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीमधून हळहळ व्यक्त केलेली जात आहे. मित्रांनो, मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील दिग्दर्शक अभिनेता अश्विन धीर याच्या मुलाचे एका भीषण अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. जलज धीर असं त्याचं नाव असून तो केवळ अठरा वर्षाचा होता. भयानक कार अपघातात त्याचं निधन झालेलं आहे. यामुळे सर्वांना जबरदस्त मोठा धक्का बसलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तो त्याच्या मित्रांसोबत गोव्याला निघाला होता. तेव्हाच विलेपार्लेजवळील सर्व्हिस रोडच्या जवळ डिव्हायडरला त्यांची कार जोरात आदळली आणि यामध्ये जलज आणि त्याचा मित्र सार्थक कौशिक या दोघांचं निधन झालेलं आहे. मुलाच्या निधनाने अश्विन यांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. अश्विन यांनी आजपर्यंत मराठी तसेच हिंदी मालिका आणि चित्रपटांचे दिग्दर्शन केलेले आहे. त्यामुळे सिनेसृष्टीतून हळहळ व्यक्त केलेली जात आहे.